स्वतःचा आपला कर्तव्य आहे आणि त्यामुळे पोलीस आपला कर्तव्य बाजू लागले.
गेल्या काही बैठकांमध्ये वादांचं
आता राजकरण जसं जसं जवळ येतो तसं जसं वाद होत असतात. आपण पाहिलं लोकसभा आहे, विधानसभा आहे, तर कोणाला ज्याला याला आपल्या आपल्या पद्धतीने हिरो बनायचं आहे, त्याच्यासाठी एक मीटिंग एक बहाणा असतो, त्या माध्यमातून काहीतरी बोलता येईल.
पण आजच्या डीपीडीसी मध्ये आहे बहाणा काही? आजच्या डीपीडीसी मध्ये बहाणा आहे काही?
नाही, नाही, चालत असेल थोडं बहुत. परिवार आहे, परिवारामध्ये चार भाऊ बी असले, त्यांच्यामध्ये थोडेफार बोलाबाली चालाचाली होते.
हिंगोलीमध्ये असंच घडलं आणि खासदाराने आपल्यामध्ये शिवीगाळ
हिंगोलीचा विषय संपलेला आहे. काय छोट्या मोठ्या गोष्टी चालत असतात राजकारणामध्ये, हे चालणार नाही.
आपल्याच अशाच पद्धतीनं अशा
यांचा एक वेगळा, यांचा एक वेगळा, यांचा एक वेगळा.
अशा पद्धतीनं डीपीडीसी मध्ये एकदम या लेवलवर
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, कधी कधी कोणाकडून काही बोलल्या गेलं तर दुसऱ्याकडून आपोआप बोलल्या जातं. अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात. हे पारिवारिक भांडण आहे आणि हे असे चालत असतात.
पण सत्तार सर, याच्यामध्ये निधी वाटपाचा जो विषय असतो लोकप्रतिनिधीचा, तो बरोबर होत नाही म्हणून विरोधी पक्षाचे असतील संतापत असतात, तर ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
नाही, कसं आहे, नाही, ते व्यवस्थित व्हायला पाहिजे, हे आपलं बरोबर आहे. पण थोडाफार बी कोणाची मनं दुखली का लगेच लोक आरोप प्रत्यारोप करतात. पण मला असं वाटतंय की जिल्हा नियोजन मंडळामध्ये जिल्ह्याच्या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन द्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये काही हरकत नाही.
ठीक आहे, धन्यवाद.